आमिर खान यांच्या पाणी फाउंडेशनने राज्यात घेतलेल्या वॉटर कप स्पर्धेत जैन संघटनेने मशिनरीच्या माध्यमातून 336 गावे पाणीदार बनवले. यात यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव, कळंब, उमरखेड या 3 तालुक्यातील 28 गावांचा समावेश आहे.
पाणी फाउंडेशन आणि भारतीय संघटना यांच्या माध्यमातून या वर्षाला पाणी वाचवण्याकरता जी कामं झालेली आहेत ती मिरॅकल झालेली आहेत. आणि आपण आता सांगितलं आहे की आम्ही हे पाणी वाचवण्याकरता जवळपास 490 मशीन्स आम्ही दिलेले आहेत. 336 गावामध्ये आम्ही मशीन दिलेले आहेत आणि त्याचा खर्च जे आहे ते 3 कोटी 81 लक्ष रुपयाचा खर्च या कामावर केलेला आहे. आणि एक मोठं भांडं महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे. यावेळेस निसर्गाची कृपा होईलच आणि भरपूर पाणी जे आहे ते आपल्या या भांड्यामध्ये देव आपल्याला देईल. आणि या सर्व कामामध्ये शासन, प्रशासन, सर्वांचं सहकार्य, सामाजिक संस्था, समाज, आमचे सुपरवायझर जे आम्ही नेमलेले होते ते पाणी फाउंडेशन, त्यांची सर्व मंडळी, त्यांचे सर्व सुपरवायझर, या लोकांनी खूप खूप मेहनत केली. आणि मुख्यत्वे आमच्या शेतकऱ्यांनी, आमच्या गावात राहणाऱ्या खेड्यामधील आमच्या स्त्रियांनी, पुरुषांनी, लहान मुलांनी भरपूर हे श्रमदान केलेलं आहे. महाश्रमदान सादरावाडी धारणीजवळ झालेलं आहे विदर्भामध्ये, इंदापूरला झालेलं आहे सोलापूरजवळ, कोशाला झालेला आहे लातूरजवळ, त्याच्यानंतर गोळेगावला आपली ही जी 600 मुलं आपण नेलेली होती शेतकऱ्यांनी ज्या आत्महत्या केल्या त्यांची जी मुलं आहेत ती लहान लहान मुलं त्यांनी येऊन गोळेगावला सुद्धा श्रमदान केलं आहे, महाश्रमदान झालेलं आहे.
पाणी फाउंडेशनने संपूर्ण राज्यात श्रमदान आणि मशिनरीच्या माध्यमातून पाणी अडवा पाणी जिरवा ही मोहीम हाती घेतली. राज्यात 490 पोकलेन आणि JCB मशीनच्या सहाय्याने 336 गावे पाणीदार बनविले. यात यवतमाळ जिल्ह्यातील 28 गावात 271 JCB आणि 219 पोकलेनच्या माध्यमातून काम करण्यात आले. त्यातून 27,360 कोटी लिटर पाणी जमिनीत मुरवले जाणार आहे. म्हणजेच 2,73,60,000 टँकर पाणी मुरवले जाणार आहे. यात एकूण 74,000 तास काम करण्यात आले आहे. यावर काम करताना संघटनेने 10 कोटी खर्च केलेत. शासकीय खर्चाप्रमाणे हा आकडा 20 कोटीच्या वर जातो, अशी माहिती भारतीय जैन संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुदर्शनजी जैन यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी प्रदीप जैन, सुभाषचंद्र आचलिया, महेंद्र सुराणा, प्रकाशचंद्र छाजेड, प्रसन्न दफ्तरी, महेंद्र बोरा, मनोज सेठिया, धीरज तोडरवार उपस्थित होते.